हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं nirmala fashion marathi चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करतीये. तर हा मापाचा ब्लाऊज आहे आणि आपण ह्या कटोरी ब्लाऊजवरून फोर टक्स ब्लाऊजचं कटिंग बघणार आहोत. तर हा व्हिडिओ खूप यूजफुल आहे आणि तुमच्या सर्व मैत्रिणींना खूप आवडेल, तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा. तर कटोरी ब्लाऊज आहे आणि कटोरी ब्लाऊजवरून आपण फोर टक्स ब्लाऊजचं कटिंग एकदम परफेक्ट कसं काढायचं ते बघणार आहोत. तर शेवटपर्यंत बघा, लाईक करा, चॅनलवर कोणी मैत्रिणी नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तर मग चला व्हिडिओला सुरुवात करू आपण. तर मी सर्वात पहिलं ब्लाऊजचं माप घेते आणि उंची टाकून घेते. सर्वात पहिलं आपलं पहिलं जे काही काम आहे ते आपलं उंचीचं असतं, तर उंचीचं माप टाकून घेते. तर आता मी उंची दाखवते ह्या ब्लाऊजची किती आहे. तर ह्या ब्लाऊजची उंची जी आहे ती पावणे तेरा इंच आहे. तर आपण थोडंसं वाढवून घेऊ, तेरा घेऊ आणि तेरामध्ये एक इंच मिळवून देऊ. तर हे बघा, तेरामध्ये एक इंच मिळवून देते, तर आपलं उंची होईल चौदा इंच. आता तुमची जी काय उंची असेल ती उंची तुम्ही टाकून घ्यायची आहे. अगदी सोप्या पद्धतीने आपण फोर टक्स ब्लाऊजचं फास्ट असं कटिंग होतं, तुम्हाला सर्वांना समजन असं. तर अशा पद्धतीने आपण उंचीचं माप टाकून घेतलं. आता दोन नंबर आपल्याला घ्यायचा आहे शोल्डर. तर सर्वात पहिलं गळा रुंदी ही फायनल राहणार सव्वा दोन इंचाची, किती पण साईज असू द्या, सव्वा दोन इंचाची गळा रुंदी घ्यायची आहे आपल्याला. गळा रुंदी घेतल्यानंतर आता ह्या जुन्या ब्लाऊजचा आपण शोल्डर मोजून घेऊ किती आहे. तर ह्या जुन्या ब्लाऊजचं शोल्डर मोजलं तर ते आहे सव्वा दोन इंचाचं, तुम्ही पाहू शकता. सव्वा दोन इंचामध्ये आपण अर्धा इंच मिळवले तर होईल पावणे तीन इंच. मग आपण पावणे तीन इंचावरती मार्किंग करून घेऊ, म्हणजे अर्धा इंच एक्स्ट्राचं घेऊ आपण. तर इथं स तीन इंचाचं घेतलं तरीही चालेल, म्हणजे आपलं कटिंगमध्ये थोडंफार इकडे तिकडे जाईल. तर हे सगळं मी शोल्डर जे आहे ते घेतलं साडेपाच इंचाचं. तर तुम्हीही तुमच्या आवडीनुसार शोल्डर थोडंसं कमी जास्त घेऊ शकता. आता ह्या ब्लाऊजचा मुंढा मोजून घेऊ आपण किती आहे तो. हे बघा, या पद्धतीने मुंढ्याचा उंची मोजून घेऊ शोल्डरपासून तर ह्या मुंढ्यापर्यंत आपल्याला सरळ टेप धरायचा आहे. तर ह्या ब्लाऊजची मुंढाची जी काही आहे उंची ती साडेपाच इंच आहे. मग आपण साडेपाच इंचामध्ये अर्धा इंच घेऊ, तर म्हणजे थोडं पाव इंच एक्स्ट्रा घेते, म्हणजे सहा इंच पण नाही घेत मी, पावणे सहा इंच घेते अशा पद्धतीने.
जास्त मुंडा उंची पण आपण ब्लाऊजवरून घेतलेली आहे, पण जास्त मुंडा उंची जी आहे ती लूज होतो मग ब्लाऊज आपल्याला, त्यामुळं तर आपण पावणे सहा इंच घेऊ. इकडे साडेपाच इंच परत एकदा मोजून घेते. आता इथं आपण सरळ लाईन ओढून घेऊ. आता ह्या ब्लाऊज किती छातीचा आहे ते बघू आपण. तर हे ब्लाऊज बघा, जिथं हुक लावलंय त्या हुकापासून आपल्याला मोंढ्यापर्यंत मोजून घ्यायचंय. तर इथं आपल्या ब्लाऊजचं जी घडी आहे ती बघा साडेनऊ इंच छाती आहे, म्हणजेच अडोतीस साईजचं ब्लाऊज आहे हे. आणि हे बघा, तर अडोतीस साईजचं ब्लाऊज आहे, तर मग आपण साडेनऊ इंचावर घडीचं माप टाकलं आणि दोन इंच शिलाई मार्जिन घेतलं. तर अशा पद्धतीने हे आपलं घडीचं माप झालं. सरळ लाईन ओढून घेते मी. अशा पद्धतीने घेतल्यानंतर दीड इंच मोंढ्याचा शेप देऊन घेऊ आपण बॅक साईडचा. अगदी सोप्या पद्धतीने आपण फोर टक्स ब्लाऊजचं मला एक एक दोन ताईंच्या कमेंट आलेल्या आहेत की ताई आम्हाला फोर टक्स ब्लाऊजचं कटिंग दाखव म्हणून, तर मग आपण त्या ताईंसाठी व्हिडिओ शूट करते मी आज, नाहीतर मला दुसरा व्हिडिओ शूट करायचा होता. हे बघा, आता आपण दीड इंच मोंढ्याचा आकार काढून घेतलेला आहे. आता काढून घेतल्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे पुढचा गळा. तर हे बघा, आपण शो शोल्डरपासून पुढचा गळा मोजून घेऊ किती आहे म्हणून, त्याच्यामध्ये अर्धा इंच घ्यायचं आहे आपल्याला शोल्डर जोडायला. तर आता मी इथं पुढचा गळा मोजला तर बघा सहा इंच आहे. तर सहा इंचामध्ये मी अर्धा इंच घेते, तर साडेसहा इंच तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. कुणी सात इंच, साडेसात इंच एवढा गळा हा घेऊ शकतो आपण, त्याच्या खाली नाही जास्त. अडीच इंच गळा रुंदी घेतली. आता बॉक्स काढून घेऊ आपण आणि आवडीनुसार गळा घेऊ. तर मी जसं पान गळा घेतीये, गोल गळा पण घेऊ शकतो. तर हा गळा चुकला आपला, इकडं घेते मी लाईन ओढून. अशा पद्धतीने पानगळ्याचा पण आकार काढून घेतला. आता इथं सर्वात महत्त्वाचं आपल्याला घ्यायचे आहे टक्स लाईन. तर आपण इथं कटोरीची टक्स लाईन मोजून घेणार आहे, म्हणजे टक्स पॉईंट आपल्याला घ्यायचा आहे. तर तुम्ही तुमच्या ब्लाऊजचा टक्स लाईन टक्सची लाईन जी आहे ती मोजून घेऊ शकता. इथं जर बघा, जो काय आपला कटोरीचा टक्स आहे तो तुम्हाला इथे मोजायचा आहे. तर अशा पद्धतीने टेप व्यवस्थित धरायचा आहे आपल्याला ह्या शोल्डरपासून. तर ह्या ब्लाऊजचा टक्स लाईन आहे नऊ इंच. तर शोल्डरचं जे मधला सेंटर आहे तिथून नऊ इंच प्लस अर्धा इंच घ्यायचंय, तर साडेनऊ इंचावरती इथं पॉईंट आलेला आहे, तुम्ही पाहू शकता.
आल्यानंतर आपल्याला इथं बघा आडवा टक्स आहे ना आपला, तो घ्यायचा आहे आपल्याला. तर अडोतीस छातीचा आडवा पॉईंट जो आहे तो येईल तीन पॉईंट आठ म्हणजे जवळजवळ पावणे चार इंच. तर मी या पद्धतीने घेतलेला आहे. आपली इथं टक्सची लाईन आलेली आहे, सरळ ओढून घेऊ आपण टेप. आता सरळ लाईन ओढून घेऊ अशा पद्धतीने. आता इथून घ्यायचं आहे आपल्याला पाऊण इंच आणि इकडनं घ्यायचं आहे पाऊण इंच. आता हे पॉईंट आपण वर जोडून देऊ. इथे तुम्ही अशा पद्धतीने वन टक्स ब्लाऊज सुद्धा घेऊ शकता. फोर टक्स न घेता तुम्ही इथे वन टक्स घेऊ शकता. इतकी सोपी पद्धत आहे वन टक्सची पण. अशा पद्धतीने इथे तुम्ही वन टक्स हा ब्लाऊज शिवू शकता. थोडंसं फक्त मापामध्ये आणखीन आपल्याला चेंज करावं लागेल, पण आपल्याला इथं फोर टक्स ब्लाऊज बनवायचा आहे. तर आता इथून आपल्याला काय करायचं आहे, दीड दीड इंचावर पॉईंट घ्यायचा आहे. ह्या साईडनी पण आपल्याला दीड इंचावर पॉईंट घ्यायचे. त्याच्यानंतर इथून अडीच इंचावरती एक पॉईंट घ्यायचा आहे या पद्धतीने. आता हा आपला बॅक साईड मोंढ्याचा शेप आहे, तर आपण एक इंचावरती फ्रंट पार्टचा मोंढ्याचा शेप देऊन घेऊ. हे बघा या पद्धतीने. अशा पद्धतीने घेतल्यानंतर आता हे पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचे. हा पॉईंट इकडे येणार आहे आपला, तर हा पॉईंट जो आहे तो इकडे येणार आहे. हे बघा अशा पद्धतीने तिरका, आणि हा पॉईंट सुद्धा आपला इकडे येणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला तिरकी लाईन ओढून घ्यायची आहे आणि इकडनंही आपला हा टक्स लाईन येणार आहे. इकडे आपले चारही बाजूनी टक्स येणार आहेत. तर अशा पद्धतीने हे आपलं फोर टक्सचं मार्किंग झालं. याच्या खाली आपल्याला काय करायचं, अर्धा अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे पॉईंट. हे बघा अशा पद्धतीने. आणि ह्या साईडनी पण आपल्याला काय करायचं आहे, एक इंच वाढवून घ्यायचं. पाऊण पाऊण इंचानी हे पाऊण पाऊण इंच आपण ज्यावेळेस इथं टक्स मारू तर याचं संपूर्ण मार्किंग जे मार्जिंग आहे ते दीड इंचाचं होतं आणि दीड इंचाचं मार्जिंग जे आहे ते आपल्याला फिटिंग करताना कमी पडतं, त्यामुळे आपण तिकडनं एक इंच वाढवून घेतलं. आणि हुकलूक पट्टीच्या ब्लाऊ ज्यावेळेस आपण ब्लाऊजवरती हा पेपर ठेवू त्यावेळेस हुकलूक पट्टीच्या साईडनी अर्धा अर्धा इंच वाढवून घ्यायचं किंवा पाव इंच वाढवून घ्यायचं, जेणेकरून ब्लाऊज जो आहे तो कमी पडणार नाही. आता हे पॉईंट जो आहे हा थोडा आपल्याला तिरका जोडायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने, आणि वरच्या साईडला हा पॉईंट इकडे जोडून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने हे आपण मार्किंग करून घेतलं संपूर्ण फोर टक्सचं. तर हे जे आहे हे आहे अडतीस साईजचं संपूर्ण मार्किंग. बॅक साईड आणि फ्रंट पार्ट दोन्ही पण आपण सोबतच कटिंग केलेले आहेत.
हे बघा, दोन्ही पण सोबत कटिंग केलेले, म्हणजे खालचा पार्ट जो आहे तो आपला बॅक साईड येणार आहे आणि वरचा जो आहे तो फ्रंट पार्ट आहे. तर मी कट करते. तर सर्वात पहिला आपण हे जे फ्रंट पार्टचं मार्किंग आहे हे कट करते. आपल्याला बॅक साईड वेगळा करावा लागेल, तर जे वाढवलेलं पार्ट आहे ते फक्त आपल्याला बॅक साईडलाच वाढवायचं आहे. मी तर थोडंसं आपली गळा रुंदीला कट लावून घेते. हे बघा, तर इथं हे जे वाढवलेला भाग आहे हा आपल्याला इथं आखून घेऊ आपण. हे बघा, आणि हे कारण हे जे आपण भाग वाढवतो हे आपल्याला फ्रंट पार्टला याची, बॅक साईडला याची गरज नसती. तर हे आपण साईडचा पार्ट वाढवलेला इथे कट करून घेऊ, म्हणजे आपला बॅक साईड पार्ट इथं तयार होऊन जाईल. हे बघा, आता इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्यावरती गळा घ्यायचा आहे. गळा रुंदी आपण घेतलेली आहे, त्याच्यानंतर तुम्ही आवडीनुसार गळा घ्यायचा. आता ह्या कस्टमरच्या ब्लाऊजचा जो काही गळा आहे तो आपण याच्यावरती टाकून घेणार मी नंतरून. आता मी बॅक साईड पार्ट बाजूला ठेवते. त्याच्यानंतर इथे आपल्याला काहीही करायचं नाही. इथे आपल्याला काय करायचं, आता जो फ्रंट पार्टचा मोंढा आहे तो आपल्याला इथे कट करून घ्यायचा आणि हा गळा पण आपल्याला इथं कट करून घ्यायचा आहे. तुम्ही गोल गळा घ्या, चौकोनी गळा घ्या आणि इथे आपल्याला कट लावायचे. ज्यावेळेस तुम्ही ब्लाऊजवरती ठेवशाल त्यावेळेस याचं मार्किंग करून घ्यायचं, ध्यान करून मार्किंग करायचं. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, फोर टक्सचं कटिंग समजलं का, आणि तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईकही करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबही करा. तुम्हाला जर असे आणखीन व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर अशा पद्धतीने आपलं हे संपूर्ण मार्किंग झालेलं. जर तुम्हाला याच्या पुढचा व्हिडिओ योगपट्टी स योगपट्टीचा असलेला बघायचा असेल तर तशी कमेंट करा, आपण योगपट्टीवाला फोर टक्स ब्लाऊजसुद्धा नक्की बघू. तर बाही कटिंग ही सर्व मैत्रिणींना जमते आणि नसल जमत तर मी तुम्ही मला लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी बाही कटिंगची लिंक देईन, तिथं जाऊन तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. एकदम मापाच्या ब्लाऊजवरूनही मी कशा पद्धतीने बाही कटिंग करते ते पण दाखवते. तर मग चला, आजचा व्हिडिओ इथं संपवते. आवडला तर लाईकही करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईबही करा. व्हिडिओ तुम्ही माझा शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.